तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, maza shetkari या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे कांदा बाजारभाव, तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व maza shetkari चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुणे बाजार समिती 15,720 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 1200, सर्वसाधारण 1900 तर कमाल 2600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मालेगाव मुंगसे बाजार समिती प्रतलाल 14,000 क्विंटलची आवक, किमान दर 500 रुपये, सर्वसाधारण 2100 तर कमाल 2550 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर येवला बाजार समिती 8000 क्विंटलची आवक प्रतलाल, किमान दर 500, सर्वसाधारण 2000 तर कमाल 2341 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लोणंद बाजार समिती 7000 क्विंटलची आवक प्रत उन्हाळी, किमान दर 800, सर्वसाधारण 1800 तर कमाल 2600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कोल्हापूर बाजार समिती 4392 क्विंटलची आवक, किमान दर 1000, सर्वसाधारण 1700 तर कमाल 2700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर येवला आंदरसूल प्रतलाल 5000 क्विंटलची आवक, किमान दर 400, सर्वसाधारण 2000 तर कमाल 2296 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लासलगाव निफाड बाजार समिती प्रतलाल 1100 क्विंटलची आवक, किमान दर 1100, सर्वसाधारण 2425 तर कमाल 2560 रुपये प्रति क्विंटल. देवळा बाजार समिती प्रतलाल 2540 क्विंटलची आवक, किमान दर 800, सर्वसाधारण 2250 तर कमाल 2450 रुपये प्रति क्विंटल. शेवटची बाजार समिती लासलगाव निफाड प्रत उन्हाळी 200 क्विंटलची आवक, किमान दर 2075, सर्वसाधारण 2300 तर कमाल 2401 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा आहे आजचे कांदा बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे बाजारभाव व शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या आवडत्या maza shetkari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना सुद्धा पाठवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.